अक्कलकुवा तालुक्यातील भगदरी येथील एका घरात वनविभागाच्या पथकाने छापा टाकीत बिबटची कातडी जप्त केली आहे. 6 संशयितांना ताब्यात घेतले असून मिळालेल्या गुप्त माहितीवरून नियतक्षेत्र भगदरी येथे एका घरी छापा टाकीत तेथे बिबटची कातडी मुद्देमालासह जागेवर 6 संशयितांना पकडले व कोर्टात हजर केले असता 5 दिवसाची पुढील चौकशी कामी कस्टडी देण्यात आली आहे. सदर कारवाई धुळे CF Ninu Somraj, Taloda DCF Laxman Patil, DFO Dakshata Sadgir, Taloda Mewasi ACF Sanjay Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली WCCB मुंबईचे पथक, काठी वन परिक्षेत्र अधिकारी प्रवीण निळे, अक्कलकुवा RFO Lalit Gawali, RFO Taloda Giradkar, Molgi RFO Patil, RFO Nitin Wagh, फिरते पथक नंदुरबार व सर्व वनपाल वनसंरक्षक यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईचे कौतुक होत असून.